नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत.
नमस्कार.
आज आपल्यासोबत आहेत वामनरावजी सावंत, ज्यांनी बेचाळीस गावामधला अतिशय परखडपणे अभ्यास केलेला आहे. त्या ठिकाणी त्यांचे अनेक वक्तव्य आहेत, भाषणं आहेत. कशा पद्धतीनं पांडुरंग परिवार असेल, विठ्ठल परिवार असेल, यांनी त्यांनी जवळचा अभ्यास त्या ठिकाणी बघितला आहे. आज आपल्यासोबत त्यांना आपण ग्रेट मुलाखतीमध्ये बोलवलं आहे. नेमकं काय भूमिका असणार आहे, अभिजित पाटील या ठिकाणी स सरशी ठरतील की रणजित बबनराव स सरशी ठरतील? प्रथमतः तुमचं नमस्ते, आमच्या प्रभात न्यूजमध्ये स्वागत.
नमस्कार.
आपण बघतोय त्या ठिकाणी माढा विधानसभेमध्ये चांगलीच फाईट लागताना आपल्याला दिसते. तिरंगी लढतीमध्ये मिनलताई साठे असतील, रणजित बबनराव शिंदे असतील, अभिजित आबा पाटील असतील, यांच्याकडे कसं बघताय?
काय नाही, चांगली फाईट आहे. फाईटमध्ये तशी काय आबा पुढं ती फिकीच फाईट आहे. रणजित भाईचं काम म्हणजे अगदी सदस्य असतो का तुमचा जिल्हा परिषद पंचायत समितीचा, तेवढं त्याचं कार्य आहे. आबाचं काम म्हणजे जिल्हाभर गाजासारखं आबाचं कार्य आहे. त्यामुळं तशी लई मोठी आमच्या पुढं फाईट नाहीच. बेचाळीस गावात अभ्यास केला तर भयंकर आबाला लोकांना सहकार्य आहे. सहकार्य कशामुळं आहे? आबाचं काम असं आहे की प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये नेहमी सक्रिय असतात, सहभाग होतात. तसं रणजित भैयानं कधीही आमच्या पिराच्या कुरोली गावाला म्हणलं किंवा बेचाळीस गावात कधीही सक्रिय नाहीत. दुसरी बाजू त्यांना ह्या बेचाळीस गावामध्ये कुठल्या कार्यकर्त्याची किती नावं माहीत आहे ती त्यांनी सांगावं. तसं आमच्या आबाचं आमच्या पिराच्या कुरोलीमध्ये भर परिचारक गट असेल, कल्याणराव काळे गट असेल, कुठल्याही गटाच्या कार्यकर्त्याची नावं तोंडपाठ आहेत. त्यांना कधी बी मोबाईल फोन करा, ती फोन उचलतील. तसं केलं तर रणजित भाईचा फोन कधी लागत बी नाही. त्याच्यामुळं तशी ती कवडीच झुंज आहे आमच्या दृष्टिकोनातनं. दुसरी बाजू राहिली त्या बहात्तर गावातली, माढा तालुक्यातली अठ्ठ्याहत्तर गावातली.
अठ्ठ्याहत्तर.
त्या भागात फिरलो तर काय, माढ्यासारख्या ठिकाणी शौचालय नाही, मोतारीची सोय नाही, म्हणजे कुठलीही सुविधा नाही. त्यामुळे तकल्या लोकांचं भयंकर आम्हाला सहकार्य आहे. ती काय म्हणतो ते आतापर्यंत असा फाईट देणारा माणूस कोण भेटलाच नाही माढा तालुक्यात. त्याच्यामुळं असं होत होतं. आता चांगला माणूस भेटला, आम्ही चांगल्या माणसाला सहकार्य करणार. मग ते कशा करता करणार? तुमचं कालचं कृषी प्रदर्शन असेल, खेळ पैठणीचा असेल, बैलगाड्या शर्यत असतील, असे जे कार्यक्रम होते ती कधी माढा तालुक्यानं बघितलेच नाही. त्यांना कसलं कार्यक्रम हे माहीतच नाही. त्याच्यामुळं आबाचं पुढचं विजन बघा तुम्ही. अजून दवाखाना असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल, अशी कुठलीही सुविधा त्यांनी आतापर्यंत काढलेली नाही. त्याच्यामुळं सगळ्याच गावातून आबाला सहकार्य राहणार आहे. दुसरा प्रश्न राहिला ही चौदा गावं माळशिरस तालुक्यात. त्या चौदा गावामध्ये मोहिते पाटील कुटुंब सगळं सहकार्य आहे, सक्रिय आहे. त्यामुळे त्या भागात नक्की नक्कीच आबाला लीड होणार आहे.
त्यामुळं आबाचा निश्चित विजय आहे.
त्या ठिकाणी एक प्रश्न असा आहे की तुम्ही शेतकरी आहात, ऊस क्षेत्र त्या ठिकाणी बेचाळीस गाव असेल, अठ्ठ्याहत्तर गाव असेल, चौदा गाव असेल, ऊसाच्या क्षेत्रावरती राजकारण होतं.
हो,
एक शेतकरी म्हणून पस्तीसशे रुपये भाव आणि त्याकडे इतर कारखानदाराची बघण्याची नजर, याबद्दल काय वाटतं?
ह्याबद्दल तुम्ही विचारलं, गेली ही दोन हजार आहे पुढे गडी कोण जातच नव्हतं. अठराशे पहिला हप्ता करा आणि एकवीसशे फायनल करायचं. ज्या वेळेला आबाचा विठ्ठलभर पॅनल उभा केला त्यावेळेला आबानं सांगितलं मी पंचवीसशे रुपये दर देणार, म्हणजे कारखाना चालू करायच्या अगोदरच. ही म्हणायचं गडी त्याला काय जमतं एवढं द्यायला पैसे, कारखाना बंद आहे, एवढं कर्ज आहे. मग ही सगळ्यांनी तेव्हापासून त्याच्यावर डोळा ठेवला की ह्याला दाबायचा, नाना म्हणले असं. तर त्यांनी पंचवीस रुपये दर दिला आपल्याला. दुसऱ्या वर्षी कालच्या वर्षी जाहीर केलं साडे पंचवीसशे ते तीन हजारपर्यंत दर दिला. आता ह्या वर्षी साडेतीन हजार रुपये जाहीर केला. पहिला हप्ता अगदी सगळ्या सभेत एका प्र सभासदांना प्रश्न विचारला की तुम्ही पहिले उचल देणार का एकूण दर देणार? आबा म्हणले पहिला मस्टरचं बिलच मी साडेतीन हजारानं काढणार. ती बी उत्तर त्यांनी देऊन टाकलं सभेत दहा हजार माणसासमोर. त्याच्यामुळं ऊसाचा प्रश्न म्हणजे आपल्या तालुक्यापुरताच नाही, सगळ्या जिल्ह्यापुरता हा प्रश्न उपस्थित झाला आहे. आणि सगळा जिल्हा म्हणतोय आज आबामुळं आम्हाला दर मिळतोय. मग ती कुठला परिवार काय करल, ह्या दरामुळं सगळ्याच्या मनात खदखद आहे की आबामुळं आपल्याला दर मिळतोय. त्याच्यामुळं आबा सगळा मतदार खुश आहे. मग दुसरा प्रश्न राहिला गोरगरिबाचा. त्यांचं व्हिजन पुढचं तुम्ही बघा, त्यांनी वाटलं आहेत पॉम्पलेट आज, त्याचं व्हिजन बघा कसं आहे, गोरगरिबासाठी काय किती स्कीम आहे त्या. ह्यातली एक तर स्कीम आपल्या गावाला दिली का बबनदादांनी. त्याच्यामुळं आबाचा लोका चांगला माणूस म्हणजे नवाटगडे आहे अजून.
त्या ठिकाणी ऊसाचा संदर्भ आम्ही का विचारतोय, कारण ज्या कल्याणराव काळेसाहेब असतील, प्रशांत परिचारक साहेब असतील, यांचा पाठिंबा त्या ठिकाणी बबनराव शिंदे यांच्या मुलाला रणजित बबनराव शिंदे यांना मिळाला आहे.
होय, हं.
कुठंतरी आबाला एका कारखा एका साईडला तीन चार कारखानदार आणि अभिजित पाटील हे एका साईडला कारखानदार, यांच्याकडे कसं बघता?
हो बरोबर आहे. त्यामुळं उलटा आम्हाला फायदा झाला. कसा फायदा झाला की लोकांनी ओळखले ह्यांना आणि सगळं गडी मिळून आबाच्या पाठीमागे लागलेत. म्हणजे आबानं दर दिला की आपल्याला द्यायला लागतंय. ह्यांना आतापर्यंत स्पर्धकच कोण नव्हता उसाला दर द्यायला. सगळे गाड्याची मिटिंग व्हायची कुठं तर मुंबईला, कुठं उजनी गेस्ट हाऊसला, लय करून गेस्ट हाऊसला व्हायची उजनीच्या, आणि ठरवायची सगळं गडी एवढाच दर द्यायचा, ह्या पुढं पहिला बिलकुल काढायचं नाही, दुसरा हप्ता एवढा काढायचा. तुम्हाला बघा आठवतं का, एकदा मोठ्या मालकाने दर जाहीर केला असं भरपूर, तर त्याला परत दबाव आणून दर कमी केला. शेतकरी संघटनेनं उपोषण केलं, मिटवलं त्यांनी सगळं, तर परत दर कमी केला दोनशे रुपये. तसंही दबावाला बी गडी भेट नाही, ही धपका किंगच आहे, त्याच्यामुळे ही कशालाच भेट नाही. त्यामुळं आता ही दर काय कमी होत नाही. त्यामुळे सगळ्या लोकांच्या मनात आबा बसलेला आहे की बाबा आपला ऊस कुठं का जायना, पण आपल्याला आबा म्हणून नक्की सातशे आठशे पाचशे रुपये जादा मिळतील.
बंद कर.
त्या पण आपण बघतोय की एक शेतकरी म्हणून त्या ठिकाणी तुमच्या जे सुखदुःखात जे सामील झाले होते कल्याणरावजी काळेसाहेब असतील, प्रशांत मालक परिचारक असतील, यांच्याकडे त्या ठिकाणी इथला मतदार वर्ग त्यांचा जास्त आहे. त्यांच्याच मतदारावर त्या ठिकाणी कौल करणार आहे की माढ्याचा आमदार कोण आहे. ते ज्या आमदाराला मतदान करणार किंवा त्यांना जे सहकार्य करणार त्या ठिकाणी तोच आमदार होऊ शकतो, कारण त्यांचं वलय त्या ठिकाणी बेचाळीस गावात असेल, चौदा गाव आणि अठ्ठ्याहत्तर गावात त्यांचं थोडंफार वलय त्या ठिकाणी. याच्याकडे कसं बघताय?
होय, त्यांचं वलय म्हणजे कसं आहे, प्रशांत परिचाराचं बी काम चांगलं होतं, नाही असं नाही, त्यांचं बी काम चांगलंच आहे. परंतु हे शेतकरी संघटना जी आंदोलन करत होती दरासाठी, ती आंदोलन आबा आल्यामुळं आंदोलन करायची वेळ बंद झाली. पूर्वी दरवर्षी आंदोलन असायची उसाच्या दराबाबत, ते आता आंदोलन पूर्ण बंद झाले आबा निवडून आल्यापासून. एकही कुठं तुम्हाला आंदोलन दिसत नाही. दराची कोंडी कोण फोडू शकतो? आबाच फोडू शकतो. तुम्ही विचारला प्रशांत परिचारकचा वलय, ते स्वतः उभा असते तर नक्कीच त्यांना त्या लोकांनी सहकार्य केलं असतं. तर ती स्वतः उभा नसल्यामुळं लोक त्यांना काही सह करायचा विषय येत नाही. लोकांना काय पाहिजे आज आपल्या शेतकऱ्याला मोबदला दरा उसाचा मोबदला पाहिजे व्यवस्थित. त्याच्यामुळं आबा निश्चित विजय होतील, आबाला भरपूर मतं पडते, त्यात काय अडचण नाही.
त्या ठिकाणी आपण अनेक मुद्द्याला हात घातला. अठ्ठ्याहत्तर गावं अशी आहेत त्या तिकडल्या भागातली की त्या ठिकाणी असा तगडा उमेदवार आम्हाला मिळालाच नाही किंवा बबनदादा शिंदे यांची दहशतीचं वातावरण होतं. परंतु या सर्व गोष्टीला त्या अचानक पद्धतीत जसं कल्याणराव काळे यांना दोन हजार चौदाचा पराभव स्वीकारावा लागला, त्याच्याकडे कुठेतरी ही गावं पुन्हा बबनदादा शिंदे यांना पाठबळ देतात आणि निवडून आणतात. कसं वाटतंय त्याच्यावर?
नाही, ह्यापर्यंत देणार नाहीत. का देणार नाहीत? आबाचं तीन वर्षाचं कार्य आहे, त्या भागात त्यांनी दहशत निर्माण गाडीच्या ठिकाणी केली, ज्याचा ऊस अडवला, थोडी मोजकी होती त्याला त्यावेळी विरोधक, पण त्या भागातनं तीन ते चार लाख टन ऊस विठ्ठल सहकारला गाळपासाठी आणलेला आहे. त्याच्यामुळं दहशतीला लोक आता भेट नाही. ती का भेट नाही? ती कल्याणराव आणि आबामध्ये आसमानचा फरक आहे. हे गाडी दहशतीला भेट नाही, ही तिथं जाऊन सगळ्याला उभा राहून तिथनं किती बी ह्या वर्षी ऊस तिथनं येणार आहे. त्या भागातले जवळजवळ दोनशे व ते तीनशे ट्रॅक्टर मालकाचे करार घेतले. तीनशे वाहनं म्हणल्यावर प्रत्येक गावात त्यांची चार चार पाच पाच वाहनं पडणार आहे. एक ट्रॅक्टर मालक पन्नास ते शंभर मतं आणू शकतो. त्याच्यामुळं कल्याणरावला मतं पडलेलं दोन हजार चौदाचा ह्यात हिशोब करून चालत नाही. ह्या वेळेला आबाची तयारी चांगली असल्यामुळं आबाला त्या भागातल्या लोकांनी उचलून जास्त धरलं आहे. काय का धरलं आहे? तर माणूस चांगला आहे, माणसाचं काम चांगलं आहे, माणूस वेळेत हजर राहतोय आणि फोनवर माणसाची कामं करतोय. त्यामुळे शिंदे बंधूच्या मुलामध्ये तेवढी क्षमता नाही तुम्ही म्हणताय तेवढी. हे अजून तुम्ही बापाचंच कार्य सांगताय, वडिलाचं सांगताय, तुमचं काय?
तुम्ही काय करताय? तुम्ही म्हणताय एक आमच्या गावात रस्ता केला नाही. मी मागच्या मुलाखतीत सांगितलं, कुठला रस्ता केला नाही, निकी देवळं बांधली म्हणजे काम झालं नाही. त्यांचे कार्यकर्ते गेलते, ही रस्ता भरा आड बांधा जाते, त्यांनी काय उत्तर दिलं? वाहनं टिप्पर घेऊन जावा, डिझेल तुम्ही बघा, मुरुम तुम्ही बघा. मग आता वाहनाला भाडं असं काय लागायचं आहे? पण तुमच्या निधीतनं काय आहे का नाही? पंचवीस पंधरा असेल, आमदार फंड असेल, झेडपीचा फंड असेल, तर ते काय? त्याच्यामुळं ती व्हिजन आता नाहीच. आज त्यांचा मुलगा मानेगाव मतदारसंघात झेडपीला निवडून आला आहे. त्या भागात तुमचा बघा परिस्थिती काय आहे, त्या भागात सुद्धा आबाला चांगली परिस्थिती आहे. ती ती परवाची मानेगाव सभा बघा कशी झाली, ती किती लोकसभेला होती. आणि अपक्ष असल्यामुळं काय हो, अपक्षाला काय किंमत असते? आज शरद पवारांना काल सभा झाली, किती लोकसभेला होती, त्याच्यामुळं काय निश्चित आमचा भरपूर मताने विजय आहे.
त्या ठिकाणी त्यालाच लागून एक प्रश्न की तुम्ही जसं म्हणला की त्या मानेगावचा मतदारसंघ असेल, तिथं विकास कामाचा असेल, आता सध्या परिस्थितीमध्ये दरावरती चर्चा जास्त लागली. जरी चेअरमन लोक दराचा विषय घेऊ नका, विकासावर बोला अभिजित पाटील म्हणत असतील, तरी तुमच्या सर्व शेतकऱ्यांच्या आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी दरावरून ठरतंय आणि तोच टर्निंग पॉईंट या माढा विधानसभेमध्ये ठरला. त्या ठिकाणी पस्तीसशे रुपये अभिजित पाटील यांनी दर देतो म्हणून सांगितलं, त्याच्यावर प्रत्युत्तर म्हणून बबनराव शिंदे यांनी सांगितलं की ते तो जर देईल त्याच्यावर माझा एक रुपया दर असेल, अशी सुद्धा त्या ठिकाणी भूमिका मांडली गेली. या दोन्ही उमेदवाराकडे कसं बघताय?
हो, त्यांनी भूमिका मांडली. गेल्या वर्षी तुम्ही दोन हजारांना दर जाहीर केला आणि पुन्हा आबानं पंचवीसशे केल्यावर तुम्ही पंचवीसशे म्हणताय आणि सत्तावीसशे बिल पाठवताय, मग तुमचा गनिमी कावा कसला? मग तुम्हाला परवडतोय आबानं तीन हजार एकतीसशे केल्यावर, तीन हजार केल्यावर तुम्ही सत्तावीसशे बिल पाठवताय, मग तुम्ही त्याच्या अगोदर सत्तावीसशे म्हणला नाही, म्हणजे तुम्हाला देऊच वाटत नाही. म्हणजे आबानं दर काढायचा, पुढं पळायचं आणि तुम्ही त्यांच्या मागं राहायचं, म्हणजे तुम्हाला शेतकऱ्याला पैशाच देऊ वाटत नाही. त्याच्यामुळं संपूर्ण शेतकरी नाराज आहे. म्हणजे आबाशिवाय जिल्ह्यामध्ये दर कोण देऊ शकत नाही. म्हणजे आबाला परवडतंय, अडचणीतला कारखाना त्यांना परवडतंय, तुमचा चांगला कारखाना तुम्हाला का परवडत नाही? म्हणजे संपूर्ण शेतकऱ्याची भावना एक आहे की अभिजित पाटलाशिवाय आपल्याला दर कोण देऊ शकत नाही, त्याच्यामुळेच आपल्याला सुद्धा दर मिळतो या. त्यामुळे सगळा शेतकरी वर्ग आबावर खुश आहे.
नक्कीच या ठिकाणी एक शेतकरी म्हणून यांची आज मुलाखत बघितली. शेतकऱ्याची भावना काय असते, दरासंदर्भात भावना काय असते, दर दिला तरी काय होऊ शकतं, दर नाही दिला तरी काय होऊ शकतं, यांच्याकडून आपण जाणून घेतलं की ज्यावेळेस अभिजित पाटील दर देतील त्यावेळेस हे दराच्या पाठीमागं पळतात आणि त्याच्या संदर्भात कुठेतरी मागं पुढे शे दोनशे रुपये करून दर त्या ठिकाणी देतात. कुठेतरी शेतकऱ्यांचा फायदा अभिजित पाटील ज्यावेळेस राजकारणात यायला लागले त्यावेळेसपासून व्हायला लागला, अशी सुद्धा भूमिका त्या ठिकाणी एक शेतकरी म्हणून त्यांनी मांडली. तुर्तास्थळी पुढच्या काळात काय घडणार हे आपण आपल्या न्यूज चॅनलच्या द्वारे आपण दाखवणारच आहोत. तरी तुम्ही आज आम्हाला एक शेतकरी म्हणून वेळ दिला आणि परखडपणे एक शेतकरी म्हणून भूमिका काय असते ती मांडली. आज तुमचंही आभार आहे, आज तुम्ही आम्हाला वेळ दिला, आभार आहे, धन्यवाद.
नमस्कार.